shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस डिसेंबरला आलेली आहेत वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. तसेच ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे या अमावस्येला अधिकच महत्त्व दिले जाते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने आपली सर्व वाईट कर्म पाप ही नष्ट होऊन आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. हे स्नान केल्यानंतर न यथाशक्ती दान देखील केले जाते. या दिवशी आपण स्नान करून दान केले तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसह आपल्याला शिव आणि पार्वतीची पूजा देखील करायची आहे, कारण हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. तसेच या दिवशी व्रत सुद्धा केले जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी अवश्य सर्वांनी व्रत करा. हे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतात. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात लक्ष्मी नांदेल, प्रत्येक कामात यश मिळेल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तुळस ही वनस्पती अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही आवर्जून लावलेली दिसत असते. असे मानले जाते की घरात तुळस लावून तिची नित्यनेमाने पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसेच नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. तसेच घरामध्ये जर तुळस असेल तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही.
तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच वेळा आपण आपल्या तुळशीची अगदी लहान मुलांसारखी काळजी घेत असतो, परंतु कधी कधी कितीही काळजी घेतली तरीही तुळस ही सुकून जाते. तर आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर येणाऱ्या संकटाची चाहूल ही सर्वप्रथम तुळशीला होत असते आणि यामुळे ते संकट तुळस ही स्वतःवरती ओढून घेते आणि स्वतः जळून जात असते, परंतु आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट, अडचणी येऊ देत नाही. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते आणि या अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. लक्ष्मी या दिवशी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि म्हणून तुळशीला जर अमावस्येच्या दिवशी आपण ही एक वस्तू अर्पण केली तर घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही पवित्र नद्यांवरती जाऊन सुद्धा स्नान करू शकता. जर शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करू शकता. यानंतर ना आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. या दिवशी देवांना स्नान घालताना आपल्याला हळद आणि दही मिक्स करायचं आहे आणि सर्वप्रथम सर्व देवांच्या मूर्त्यांना, फोटोंना लावून घ्यायचं आहे आणि यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला देवांना स्नान घालायचं आहे. यानंतर देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे. यानंतर ना थोडेसे पांढरे आणि काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला थोडे थोडे टाकायचे आहेत. यानंतर तुमच्याकडे गाईचं कच्चं दूध असेल तर थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. दोन अगरबत्त्या तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम अगरबत्ती तिथे तुम्हाला प्रज्वलित करून लावायचे आहेत आणि यानंतर हे जल तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला जल अर्पण करत असताना मुळांना अर्पण करू नका. संपूर्ण तुळस ओली होईल, म्हणजे तुळशीची पानं, मंजुळा पूर्ण ओली होईल अशा पद्धतीने तुम्हाला तुळशीला हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत.
आणि यानंतर माता तुलसीला सगळ्यात महत्त्वाची आपल्याला वस्तू अर्पण करायची आहे ते म्हणजे लाल पिवळा कलाव्याचा धागा जो असतो तर तो अर्पण करायचा आहे. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हा जो धागा आहे तर हा भेटून जाईल. तर हा धागा आपल्याला आणायचा आहे आणि हा धागा तुळशीच्या जाड फांदीला आपल्याला बांधायचा आहे. बांधत असताना तुमची मनोमन इच्छा देखील तुम्हाला व्यक्त करायची आहे. या दिवशी तुळशीला हा धागा बांधल्यामुळे माता लक्ष्मी ही अतिप्रसन्न होते, घरातील सर्व गरिबी आणि दरिद्री ही दूर होते. यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर सायंकाळी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. मातीची पंती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा दिवा ठेवून हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दोन लवंगा हातात घ्यायच्या आहेत. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि या दोन लवंगा या दिव्यामध्ये तुम्हाला टाकून माता तुलसीपाशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. दिव्यामध्ये असणाऱ्या दोन लवंगा या तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील अनेक अडचणी, संकट हे दूर होतात आणि लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल स्त्रियांना तर ती व्यक्ती सोडून इतर घरातल्या सदस्यांनी हा उपाय करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.